भारतीय जनता पक्ष अ, हडको महामंडळ प्रभाग क्रमांक आठचे आज प्रचार यात्रा इथून सुरू होणार आहे. या यात्रेला अतुल सावे कॅबिनेट मंत्री हे पण अ, उपस्थित राहणार आहे. डॉक्टर भागवतजी कराड यांचीही उपस्थिती इथं राहणार आहे. खासदार अ, संजय केनेकर साहेब ही या अ, प्रभागाचे या यात्रेत सामील होणार आहेत. तर अ, या प्रभागाचे जे नेते आहेत यांच्याशी आपण अ, चर्चा करूयात की त्यांचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे. तर अ, आपल्यासोबत अ, आहेत अ, गायकवाड साहेब, यांना आपण विचारूयात की साहेब, अ, काय तुमचा या प्रचार यात्रेतून अ, काय संदेश असणार आहे आणि काय तुमची जी काही रूपरेषा कशी असणार आहे?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक आठ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पक्षाला उमेदवारी जवळपास सर्व कॅटेगरीमधून वीस बावीस लोकांनी उमेदवारी मागितली आणि आम्ही असं ठरवलं, जिल्हाध्यक्ष आणि आमचे जिल्ह्याचे पच प्रचार प्रमुख नामदार सावेसाहेब आणि जिल्ह्याचे शहराध्यक्ष किशोरजी शितोळे साहेब यांनी आम्हाला एक आदेश दिला की आपण सगळेच जण एक एक स्वतः स्वतः पॉम्पलेट वाटीत होते, परंतु तसं न करता जेवढे उमेदवारी मागणारे लोक आहेत किंवा ज्यांची अजून कोणाची इच्छा असेल त्यांनी एकत्रित प्रत्येक वार्डामध्ये, समजा या प्रभागामध्ये चार वार्ड आहे, नारेगाव, आंबेडकर नगर, सुरेवाडी, जाधववाडी आणि मयूर पार्क आणि मिसरवाडीचा काही भाग, तर यामधून अनेक जण इच्छुक भारतीय जनता पार्टीकडे आहे. कारण जर एक एक जण जर फिरला तर मग त्याचा मॅसेज चुकीचा जाईल, म्हणून आम्हाला आदेश दिला पक्षाने की आपण सर्वजण या पूर्ण प्रभागामध्ये पहिल्यांदा कमळ हीच निशाणी समजून आपण कामाला लागावं आणि त्या आदेशाचं पालन करत आज आम्ही नारेगाव येथे पांडुरंगाच्या मारुतीरायाच्या दरबारात नारळ फोडून सर्व महापुरुषांना अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करतोय. आमचे सगळे नगरसेवक म्हणजे भावी आता होणारे जे मागणारे ते सगळे या ठिकाणी दहा मिनिटात येत आहे. ते आले की या ठिकाणी आम्ही गावात एक फेरी घेणार आहे. आणि विशेष आमचं असं सगळ्यांचं ठरलं की ज्याला कोणाला भारतीय जनता पार्टी तिकीट देईल त्याचं ताकदीने काम करायचं. बरं, काम करायचं तर कशासाठी करायचं की आपण बघतोय गेली चौदापासून तर आज सव्वीसपर्यंत या ठिकाणी या राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावेसाहेब यांच्याकडं नारेगाव हा वार्ड यांच्याकडे येतो.
आम्ही चौदाला त्यांना निवडून दिलं. चौदा ते एकोणावीस आमच्या सर्वच कार्यकर्त्याच्या माध्यमातून सावे साहेबांनी जवळपास बारा कोटी पंधरा लाखाची कामं केली आणि आमच्या नारेगावमध्ये जी दयनीय अवस्था, आम्हाला झोपडी झोपडपट्टीतले लोक म्हणून संबोधल्या जात होतं, आज आमचं गुलमंडीचं स्वरूप या ठिकाणी सावे साहेबांच्या माध्यमातून या वार्डाला आलं. त्यांनी भरभरून निधी दिला. मग वखाड ते कचराकुंडी रस्ता असेल, गावातले इंटरनल रस्ते असतील, छत्रपती शिवरायांचा स्मारक असेल, हनुमान मंदिराचे कामं असतील, असे विविध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असेल, अण्णाभाऊ साठेंचं असेल, गौतम बुद्धांचं असेल, हे सगळे स्मारकं सावे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आलं. आणि आता कालच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर सावे साहेबाला या वार्डातून आम्ही चौदाला जी लीड मिळाली नाही, एकोणावीसला जी लीड मिळाली नाही, ते आम्ही सर्वच गावातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी यावेळेस जवळपास पस्तीसशे मताची लीड या ठिकाणी सावे साहेबांना दिली. आणि हे बघा, ही लीड देताना अनेक आव्हानाला सामोरे जावं लागलं, कारण या ठिकाणी आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे शक्तिप्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, शहरावरचे पदाधिकारी असेल, यांनी आम्ही निश्चय केला बैठका घेऊन की आपल्याला डोर टू डोर जावं लागेल. कारण ज्या माणसाने या गावचा चौदा ते एकोणावीसमध्ये बारा पंधरा कोटी रुपये देऊन विकास केला, ह्या गोष्टीची परतफेड आपल्याला करायची आहे आणि ती या निवडणुकीत दिली. आणि ती निर्णय याच्यासाठी होती की आमचा सामना सरळ सरळ एम I एमशी होता आणि एम I एमशी सामना असल्यामुळे या ठिकाणी जे काही हिंदू धर्मीय आहेत अठरा पगड जातीतले, हे सर्व एकत्रित आले आणि त्यांनी निश्चय केला, जर आता आपण या ठिकाणी चुकलो तर या ठिकाणी वेगळाच काहीतरी प्रकार होऊ शकतो, म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि कधी नव्हे तेवढी लीड या कालच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वांनी दिली. याच्यात सर्वच गावकऱ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मी खरोखर त्यांचा ऋणी आहे. आता त्यांनी सांगितलं की नसती इथून लीड दिली तर काय, हे बघा, बावीसशे पन्नास मतांनी साहेब निवडून आले. मग बिरजवाडी असेल, नारेगाव असेल, या ठिकाणी चौदाला आणि एकोणावीसला जेवढी मतं झाली नाही त्याच्यापेक्षा दीडपट म्हणजे जवळजवळ अठराशे मतं शिल्लक दिली आणि त्या अठराशे मतं निर्णायक झाली आणि सावे साहेबासारखा एक कर कर्तव्य दक्ष माणूस या ठिकाणी निवडून आला आणि त्याच्यामुळे ते सगळं क्रेडिट या प्रभागातील, या वार्डातील आमच्या सर्व नवतरुणांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जातं. राहिला प्रश्न,
तीच लीड राखून ठेवण्याचं एक मोठं आव्हान मला वाटतं तुमच्या सगळ्यांच्या समोर असेल, कारण आता एकतर एकच असणार आहे आणि इच्छुकांची गर्दी खूप जास्त आहे. या गोष्टीकडे कसं बघता?
नाही, आम्ही सगळेजण एका दिलाने एका जोमाने भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहोत. आजही आम्हाला या ठिकाणी या प्रभागात आव्हान वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, देशात सरकार, राज्यात सरकार आपलं आहे आणि सरकार काम चांगलं करतंय. ते चांगलं करतंय तर नुसतं कशाने म्हणायचं? कालच्या नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या, भारतीय जनता पार्टीचे तेहतीसशे नगरसेवक या ठिकाणी निवडून आले आणि जवळपास एकशे पंचवीस नगराध्यक्ष या राज्यात निवडून आले. आणि हे सगळं क्रेडिट भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, नेत्याला आणि या राज्याचे जे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी यांना हे सगळं क्रेडिट जातं. आणि आपण बघतोय गेली मधले अडीच वर्ष सोडले तर गेली अकरा बारा वर्ष सत्ता भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात या देशाची, राज्याची. एक तरी डाग या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला, मंत्र्याला आत्तापर्यंत लागलेला आपल्याला आठवतं का? कुठला भ्रष्टाचार नाही. अठरा पगड जातीला घेऊन चालण्याची जी त्यांची मानसिकता आहे, गोरगरिबीतील झुग्गी झोपडीतील लोकांना घेऊन चालण्याची जी त्यांची मानसिकता आहे, आणि याच्यामुळेच हा मताचा टक्का वाढला. आज तुम्ही बघा, राज्यात नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या, एकट्या भारतीय जनता पार्टीला पन्नास टक्के मतं पडली, एकट्या भारतीय जनता पार्टीला, आणि उर्वरित पन्नास टक्क्यात सगळे पक्ष. मग आमचे मित्रपक्ष पण त्याच्यात आले, आमचे विरोधक पण आले. त्याच्यामुळे जनतेने हे ठरवलेलं आहे की या देशाचं, या राज्याचं जर आपल्याला विकास करायचा असेल तर देवेंद्रजीच्या नेतृत्वात सावे साहेबांच्या माध्यमातून या परिसरामध्ये विकास झाला पाहिजे. राहता राहिला प्रश्न छत्रपती संभाजीनगरचा. छत्रपती संभाजीनगरला आपण बघितलं की सव्वीसशे कोटी रुपये देऊन या ठिकाणी पाण्याची योजना आणली. या ठिकाणी शहरातले प्रत्येक रस्ते या सरकारने चांगले केले. आणि आताही जनतेच्या डोक्यात एकच आहे, भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा या ठिकाणी आपल्याला महापौर बसवायचा आहे, उपमहापौर बसवायचा आहे. आणि त्याच्यामुळे हे जे नऊ तरुण या ठिकाणी दिसतात हजारोच्या संख्येने, अजून तर आम्ही काही फार कॉल केले नाही, परंतु ज्यावेळेस आम्ही कॉल करू हे अख्खं नारेगाव हा वार्ड रस्त्यावर येऊन भारतीय जनता पार्टीच्या जो कोणी उमेदवार होईल त्याला मतदान केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांग.
म्हणाला
हे बघा, एम I एमचा प्रभाव चांगला होता, हरवलं की नाही दोनदा तीनदा. ही ही जी सोंगड्याची फौज आहे ना, ही फार तात्पर्याने काम करते.
पुढे काहीतरी
आम्हाला कोणाचंच आव्हान नाही आहे. कमळ जिथे आलं तिथं सगळे आव्हान संपुष्टात येतात. त्याच्यामुळे आम्ही कोणाचं आव्हान मानतच नाही. आज सिंगल फोनवर पाचशे तरुण या नारेगावमध्ये एकत्रित होतात, त्यांनाही त्यांचं भविष्य कळतंय, या वार्डाचा विकास व्हावा असं वाटतंय. अनेक कामं या गावात अजून बाकी आहेत. आजही ह्या चोवीसच्या कालच्या निवडणुकीनंतर सावे साहेबांनी जवळपास एकशे साठ कोटी रुपयाचे निधी एकशे एक कोटी साठ लाखाचा निधी ह्या वार्डाला दिला आहे. आज राजेंद्रनगर असेल, माणिकनगर असेल, मार्केटची गल्ली असेल, तिकडं आमची जोशी समाजाची ती गल्ली असेल, इथले ड्रेनेजचे रस्ते, पाणी, या सगळ्या सुखसुविधा सावे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आता स्मशानभूमीला तीस लाख रुपये दिले, असे अनेक कामं या ठिकाणी सावे साहेबांनी केलं. आता या मंदिराचं सुशोभीकरण अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चाललंय. मग लोकांना काय लागतं? लोकांना विकास लागतो. तरुणांना काय लागतं? आपण ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणी आपल्याकडे जे चार मित्र पाहुणे येतात ते आल्यानंतर त्यांना गल्ल्यात नीट असल्या पाहिजे, ड्रेनेजची व्यवस्था असली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असली पाहिजे. असे अनेक आव्हानं आमच्यासमोर होते. पण तो सावे साहेबांच्या माध्यमातून हे सगळे आव्हानं या ठिकाणी गेल्या दहा बारा वर्षामध्ये त्यांनी ते पूर्ण केले. मी त्यांचाही या ठिकाणी शतशः आभारी आहे.
जे कामं आतापर्यंत झाले आहेत ते तुम्ही सांगितले, पण आता याच्यानंतर जी निवडणूक होणार आहे याच्यानंतर काय जे विकास कामं तुम्ही जे आता मगाशी म्हटले की काही कामे राहिलेत, तर त्याच्याकडे तुम्ही प- काय बघणार की त्याच मुद्द्यांवर तुम्ही पुढच्या प्रचार करणार आहेत का?
यस, शंभर टक्के. आता राजेंद्रनगरमध्ये आमच्या अनेक गल्ल्या अजून रस्त्याच्या राहिल्या, काही ड्रेनेजच्या राहिल्या. आनंदगाडे नगरमध्ये तीच परिस्थिती आहे. माणिकनगरमध्ये अजून काही गोष्टी काम करण्याच्या राहिलेल्या आहे. अशा जुन्या गावात ज्या काही जुन्या ड्रेनेज लाईन, पाण्याच्या लाईन खराब झाल्या त्याही सुद्धा आपल्याला नीट करण्याची गरज आहे. आणि जो कोणी आता आमच्यातून नगरसेवक बसेल त्याच्यासमोर ते आव्हान आहे आणि ते आम-, आव्हान आम्ही सावे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी शंभर टक्के सक्सेस करू. त्याच्यात एक पैशाचाही शंका कुठं राहणार नाही. आमच्यातला कोणी नगरसेवक हो, आम्ही ताकदीने साहेबाकडे जाऊ आणि ते आव्हान स्वीकारून या गावचे सर्व विकासात्मक कामं ते आम्ही करू. आता दुसरा मुद्दा या ठिकाणी आज बघतायत तरुण, सगळे सुशिक्षित तरुण आहे. कोणाचं ग्रॅज्युएशन झालं, कोणाचं I T I झालं, कोणी इंजिनियर झालं, कोणी मेडिकल केलं. आज या राज्यामध्ये डी एम आय सीच्या माध्यमातून माननीय नामदार अतुलजी सावे साहेबांनी बिडकीन शेंद्रा कॅरडल या प्रोजेक्टमध्ये सत्तर हजार कोटीचे कामं या राज्य सरकारच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून, नरेंद्रजींच्या माध्यमातून या राज्यात आणले. याचा परिणाम काय होणार आहे मित्र? आज जवळजवळ सत्तर हजार नऊ तरुणांना ही एम I D C झाल्यानंतर नोकऱ्या मिळणार आहे आणि नोकऱ्या मिळायच्या तर मग वशिला लागणार आहे आणि मग वशिला लागत असेल तर सावे साहेब लागणार आहे. कारण सावे साहेबाचा फोन गेल्यावर कोणता इंडस्ट्रियल इस्टेट इग्नोर करणार नाही. आमच्या गावातून कमीत कमी आमचं आव्हान आहे एक हजार तरुणांना, सुशिक्षित बेरोजगारांना, युवतींना आम्ही या कंपन्यामध्ये नोकऱ्या देण्याचं आव्हान स्वीकारलेलं आहे आणि एक हजार तरुणांना आम्ही नोकऱ्या दिल्याशिवाय थांबणार नाही असा आमचा पणच या ठिकाणी झालेला आहे.
हा भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक वार्ड आहे आणि आपण या ठिकाणी सर्व नारेगावकरांना माहीत आहे की यापूर्वीचे नगरसेवक आणि जे राजकारणी लोक होते त्यांनी काय काम केलं आणि आताचे जे आपण भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर आपण या ठिकाणी जी सुखसुविधा पाहतो, निश्चितच त्याच्यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार राहील त्याला लोक भरघोस मताने निवडून देतील. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पण हे ठरवलं आहे, उमेदवारी मागणं हा सर्वांचा अधिकार आहे आणि ज्या ज्याचा पक्ष निवड करील हा त्याचं कर्तृत्वावरचा विषय आहे. त्याच्यामुळं जो कोणी भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी उमेदवार देईल, निश्चितच आम्ही सर्व कार्यकर्ते त्याच्या मागं तन मन धनाने काम करू आणि विजयश्री खेचून आणू आणि अतुल सावे साहेबांना या ठिकाणी बळकटी देऊ, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. पक्षाचा आदेश तर सर्वमान्यच आहे ना. पक्ष आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथम सर्वे होतो, सर्वे झाल्यानंतर दोन सर्व्यामध्ये ज्याचं नाव येईल त्याला उमेदवारी भेटेल आणि सगळ्याच गोष्टीचा विचार करून पक्ष उमेदवारी देत असतो. आणि निश्चितच जर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना जर एखाद्यावर विश्वास टाकला तर त्याच्या मागं आम्हाला राहणं हे आमचं कर्तव्य आहे.
जसं की आता त्यांनी दादा दादांनी पण म्हटले की ज्याला तिकीट जाहीर होईल त्याच्या मागं आपण प्रकर्षाने राहणार, पण निवडणुकीचे जे मुद्दे आहेत ते तुमचे मध्ये काय असायला पाहिजे की भारतीय जनता पक्षाकडून काय मुद्द्यांनी ही निवडणूक लढवली गेली पाहिजे?
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जसं आपण मुलाखत घेताय, या शहराचे व राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी प फडणवीस आणि या संभाजीनगरचे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय अतुल सावे साहेब हे कणखर नेतृत्व व या प्रभागाचे एक कणखर नेतृत्व माननीय कल्याणनाना गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीच्या वतीने महानगरपालिकेची घातलेली होऊ घातलेली निवडणूक याच्यामध्ये पक्ष ज्यांच्यावर विश्वास टाकतील, ज्यांना निवड तिकीट देतील त्यांच्या पाठीमागं सर्व नवतरुण, सर्व समाज, सर्व घटक या ठिकाणी उभे राहून आणि त्यांना आम्ही निवडून आणू अशी आम्ही सगळ्यांना निर्णय घेतलेला आहे. आणि या शहरामध्ये सर्वात मोठी जी अडचण होती पाण्याची, ती पाण्याची अडचण माननीय मुख्यमंत्री आणि सावे साहेबांनी मार्गी लावलेली आहे आणि ते लवकरात लवकर कार्यान्वित होणार आहे. तसेच या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून या शहराचा पूर्ण विकास होणार आहे, त्याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा महापौर बसणार याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि आम्ही एक विनंती असं करतो पक्षाकडे की माननीय पक्षाने सर्वांना विश्वासात घेऊन आणि ज्यांना कोणाला तिकीट द्यायचं असेल त्यांना द्यावा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहो. आणि इथून या प्रभागामधून शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची ही निवडणूक आम्ही त्यांना निवडून आणू अशी आम्ही गवाही देतो. धन्यवाद. जय श्री.
दादा, भारतीय जनता पक्ष हा नेहमीच हिंदुत्ववादी राहिला आहे, तर ह्या निवडणुकीत आपण त्याच मुद्द्यावर राहू आणि विकास आणि धर्म या दोघां मुद्द्यांवर ही निवडणूक लढवल्या जाईल का?
हो, निश्चितच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी सातत्याने हिंदुत्वाचं कार्य करते, त्याबद्दल आम्ही हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर जनसामान्य लोकांमध्ये जाणार आहे आणि हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर लोकही आम्हाला मतदान करतील भारतीय जनता पार्टीच्या कमळाला. गेल्या अनेक आपण पाहत असेल की अनेक पाचशे वर्षापासून जो राम मंदिराचा प्रश्न होता, अन्य काही प्रश्न असेल, हिंदुत्वाचा ज्यावेळेस विषय होतो त्यावेळेस सर्वात अगोदर मैदानामध्ये उतरणारी ही भारतीय जनता पार्टीचे आणि सातत्याने भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाचं काम करत असल्यामुळं आणि आता सध्या आपल्यालाही माहीत आहे की पंचावन्न टक्के मुस्लिम मतदान असताना सावे साहेबांना आम्ही प्रत्येक वेळेस या मतदारसंघामधून विजय करतो आणि तिसऱ्या टर्म साहेबांची की साहेब आमदार होते आणि कॅबिनेट मंत्री आहे, तर निश्चितच आम्ही निवडणूक सावे साहेबांच्या नेतृत्वामध्ये लढतो. इच्छुक उमेदवार भरपूर आहे, पण ज्याच्या पक्षाचा आदेश राहतो, ज्याला कोणालाही उमेदवारी मिळेल, निश्चितच आम्ही प्रयत्न करू की भारतीय जनता पार्टीमधून आपलं कर्तव्य आहे, जो कोणी उमेदवार देईल पक्ष त्याला प्रचंड बहुमताने विजय करू आणि त्याच्यासाठी प्रत्यक्ष पायाला भिंगरी लावून काम करू आणि निवडून आणू.
दादा, मला काय सांगता येईल की तुमचं विकासाचे कुठले मुद्दे तुम्ही यावेळेस या निवडणुकीत घेणार आहात?
खरं तर नानांनी जी माहिती सांगितली का भारतीय जनता पार्टी हा एक वार्डापुरता पक्ष राहिलेला नाही, हा जगातला एक नंबरचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. मी जेव्हा नारेगाव ते युवा मित्रांनी, ज्येष्ठ नागरिकांनी मला दोन हजार पंधरामध्ये निवडून दिलं आणि मी माननीय अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय राजूभाऊ शिंदे, कल्याण नाना यांच्या मार्गदर्शनाने गावाच्या ज्येष्ठ नागरिकाच्या वतीने गावात काय विकास झालेला आहे सर्वांना माहीत आहे, प्रत्येक महिलांना माहीत आहे, युवा मित्रांना माहीत आहे, ज्येष्ठ नागरिकांना माहीत आहे. खरोखर विकास हा कसा पाहिजे हा सगळ्या नागरिकांना माहिती आहे, देशातल्या नागरिकांना माहिती आहे का भारतीय जनता पार्टीच हा विकास करू शकते. बाकी तुम्ही मागील चाळीस वर्षापासून आपल्या नारेगावचाच एक विषय घ्या फक्त. नारेगावमध्ये खरोखर पाण्याची व्यवस्था बरोबर नव्हती, रोडची व्यवस्था बरोबर नव्हती, ड्रेनेजची व्यवस्था बरोबर नव्हती, लाईटची व्यवस्था बरोबर नव्हती, कचरा डेपोची कंडिशन खूप खराब होती. हे पूर्ण तुम्ही चाळीस वर्षापासून हा प्रश्न का नारेगावला इथनं भेडसत होता. पेपरमध्ये बातम्या यायच्या, जेव्हा नारेगावची बातमी पेपरमध्ये यायची का बाबा नारेगावची मुली कोणी घेत नाही, तर कशामुळे घेत नाही? फक्त कचरा डेपोचे घाण आणि त्या माश्या घरामध्ये राहतात चोवीस घंटे, त्याच्यामुळे आपल्या मुली घेत नाही, अशी पेपरला लोकमतला बातमी छापून आली. तर खरोखर हे चाळीस वर्षापासून जे मागील नगरसेवक होते तुम्ही त्यांचं काम बघा, पण भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शन त्यांच्या विचारांना मी नगरसेवक झालो. त्यांच्या विचार नगरसेवक झाल्यानंतर गावात विकास काय झाला? पलीकडचा वार्ड तुम्ही रोडचा पलीकडचा वार्ड बघा दोन हजार पंधरा पासून आणि अलीकडचा वार्ड बघा दोन हजार पंधरा पासून काय फरक आहे हे सर्व जनतेला माहिती आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी हा विकास करणारी पार्टी आहे, भारतीय जनता युवाला काम देणारी पार्टी आहे, भारतीय जनता देशाला पुढे नेणारी पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाची पार्टी आहे. आणि जो प्रश्न आता उपस्थित केला तुम्ही का आपल्याला एम I एमचा खूप मोठा आव्हान आहे, मी सांगू इच्छितो तुम्हाला सर्व युवा मित्र हिंदुत्वासाठी, हिंदुत्वाचे जे युवा मित्र आहेत ते हिंदुत्व कधीही त्यांचे साठ टक्के मतदान झाला तरी हिंदुत्वाचा एकही माणूस त्यांना कधीही या पर या मतदारसंघामध्ये निवडून येऊन देणार नाही. कारण या पूर्वमध्ये विकास म्हणजे काय आहे हे अतुलजी सावे साहेबांना दाखवून दिलेलं आहे. गल्ल्याबोळामध्ये, डोंगरामध्ये, वस्त्यामध्ये साहेब पूर्ण विकास पूर्ण महाराष्ट्रभर करत आहे. आज महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनंतर तर फक्त माननीय अतुलजी सावे साहेबाचं नाव पुऱ्या महाराष्ट्रामध्ये निघत आहे. तर हे पूर्व तर त्यांच्यासाठी छोटं आहे. पूर्वमध्ये ते फक्त तुमच्या तोंडातून निधी मागा काय पाहिजे. आमच्या नानांनी फक्त एक वाढदिवसानिमित्त आव्हान केलं का साहेब आम्हाला पन्नास एक लाख रुपयाची निधी पाहिजे, साहेबांना दीड कोटीची निधी तिथं आव्हान मंजूर करून दिले आपल्या नारेगाववासीसाठी. असं आपल्या साहेबाचं काम खूप मोठं आहे. आणि आज जे पूर्ण इच्छुक आम्ही खरोखर भारतीय जनता पार्टीमध्ये एक व्यवस्था आहे, एक रीत आहे, कोणी उमेदवार असो कोणी इच्छुक असो काय नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये एक नंबरचा तीन प्रकारचे सर्वे होतात आणि त्या सर्वेमध्ये ते नाव होता. या भारतीय जनता पार्टीमध्ये कोणाचाही शिफारस चालत नाही. कितीही मोठा नेता असला, मंत्र्याचा नेता असला, त्याचा मुलगा असला, त्याची शिफारस चालत नाही. या भारतीय जनता पार्टीमध्ये विकास करणारा, समाजामध्ये काम करणारा, गोरगरिबाला सोबत घेऊन जाणारा, सर्व दु दुबळ व्यक्तींना, कष्टकरी जनतेला सोबत घेऊन जाणार, तशा माणसाची ते भारतीय जनता पार्टी निवड करते. तर ह्या भारतीय जनता पार्टीबद्दल शंका घेण्याचा भागच आपल्या देशामध्ये नाही राहिला. आज मोदी साहेब असल्या मोदी साहेब असल्यामुळे आपण मोकळा श्वास घेत आहे, पूर्ण देश, भारत देश मोकळा श्वास घेत आहे. म्हणून येणारी निवडणूक भारतीय जनता पार्टीचे महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे.
प्रभागाची रचना
आम्हाला कोणत्याही प्रकारचं आव्हान नाही आहे. हे फक्त तुम्हाला लक्षात आहे, आव्हान आव्हान काहीच नाही आहे. तुम्ही बघा पंचावन्न पंच पचपन टक्के त्यांची संख्या असून बी आपण इतक्या मतांनी निवडून आलो. आणि तुम्ही प्रभागची रचना सांगितली, आम्ही दोन तीन दिवसापासून सगळे नारेगावचे इच्छुक उमेदवार, नाना असो, अंकुश दानवे पाटील असो, भोकरे पाटील, गावातले युवा मित्र असो, आम्ही सुरेवाडी, जाधववाडी, आंबेडकर नगर, मयूर पार्क जेव्हा फिरत आहे तो लोक उत्साहानं आमचा इतका मोठ्या प्रमाणे स्वागत करत आहे, उत्साहानं लोक हार टाकत आहे, उत्साहानं आम्हाला टिळा लावणं, विजयाची विजयाची आम्हाला आशीर्वाद देत आहे. तर आम्हाला प्रभाग म्हणून आठ नंबर प्रभाग म्हणून तुम्ही विचार करा, आम्ही पर जास्त मतांना पुरे चारीचे चारी उमेदवार येणारे जास्त मतांना लीडनं आठ नंबरचा प्रभाग निवडणार, तुम्हाला मी शंभर टक्के गवाही देतो.
इच्छुक असतील
खरं तर इच्छुकांना फॉर्म भरण्याचा अधिकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे आणि ज्याचा ज्याचा फॉर्म भरण्याचा अधिकार सर्वांचा असतो. परंतु याच्यामध्ये निर्णय जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे यांचा निर्णय घेण्याचा संपूर्ण अधिकार हे भारतीय जनता पार्टीचा असतो. आणि तुम्ही याच्यातून किती बी मागं पुढं दोन तीन झाले तर ही संख्या कधीही कमी होणार नाही, कारण की भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे लोक आहे, या भारतीय जनता पार्टीच्या विकासावर विश्वास करणारे लोक या भारतीय जनता पार्टीमध्ये थोडेफार मागं पुढं होणार, पण भारतीय जनता पार्टीचा विश्वास आणि त्याच्या कामाबद्दल कोणीही मागं पुढं होऊ शकत नाही. तुम्हाला मी सांगू इच्छितो, कितीही मोठ्या नेत्याने आव्हान सांगितलं का मी असं करणार, मी तसं करणार, काही भारतीय जनता पुढं पुढं चालत नाही. काही भारतीय जनता पार्टीच्या पुढं कोणत्याही नेत्याची ताकद चालत नाही. फक्त भारतीय जनता पार्टी ही कोणा मालकीची नाही, कोणाच्या बापाची नाही, ही जनता फक्त गोरगरीब जनताच्या युवा मित्रांची आणि भारतीय जनता पार्टी सदस्यांची ही भारतीय जनता पार्टी आहे. हे कोणी मालकीची भारतीय जनता पार्टी नाही.
आधीची निवडणूक
पहिले सिंगल वार्ड म्हणून नारेगाव म्हणून एक निवडणूक होते, पण भारतीय जनता पार्टीचा अजेंडा का याच्यामध्ये सर्व जाती धर्माचा देवाणघेवाण, सगळ्यांचा मिळून व्हावा, एक प्रभाग महाराष्ट्रामध्ये जसं मुंबईमध्ये होतो, पुण्यामध्ये होतो, त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर ही प्रभागची संकल्पना राबवली आणि ही चांगली संकल्पना आहे. याच्यामध्ये सर्व आता एक मी एक छोटासा गोरगरीब गोरगरीब कुटुंबातला एक छोटासा व्यक्ती आहे, मला आज पूर्ण प्रभाग फिरण्याची संधी फक्त भारतीय जनता पार्टीनं मिळवून दिली. नाही तर मी एका छोट्या नारेगावमध्ये या गावामध्येच फिरत होतो मी, पण आज मला मयूर पार्क फिरण्यापर्यंत मला इतकी मोठी संधी दिली फक्त भारतीय जनता पार्टी देऊ शकते. आणि मी खरोखर भारतीय जनता पार्टीने जे प्रभाग रचना केली, मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी पुऱ्या जनताच्या युवाचा विचार करून हे निर्णय घेतलेला आहे. खरं तर खरं तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, प्रत्येक वार्डामध्ये एक कणखर भारतीय जनता पार्टीचे नेते, कणखर भारतीय जनता पार्टी युवा प्रत्येक वार्डामध्ये, जसे की इथं कल्याण नाना पाटील गायकवाड, अंकुश दानवे पाटील युवा मित्र, जसं मी एक नगरसेवक छोटा, मयूर पार्कला विजू भाऊ अवताडे, आपले हर रामदास हरणे आव्हाड, राजेंद्र, प्रत्येक वार्डामध्ये एक ताकदवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. प्रत्येक वार्डामध्ये ज्येष्ठ नागरिक भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे. म्हणून आम्हाला कोणतंही आव्हान ह्या प्रभागामध्ये वाटत नाही. आंबेडकर नगर नगर असो, सुरेवाडी असो, जाधववाडी असो, मयूर पार्क असो, हा कोणत्याही प्रकारचं आम्हाला आव्हान वाटत नाही. फक्त भारतीय जनता पार्टीने लवकर जर तिकीट डिक्लेअर केलं तर खरोखर समोरच्या उमेदवाराला फिरण्यासाठी बी जागा आम्ही ठेवणार नाही, इतकं तुम्हाला आव्हान करतोय.
पण जर मतदान करताना आता ज- प्रभाग असल्यामुळे मतदान करताना एका मतदाराला चार मतदान करावं लागणार आहे, तर हा मतदारासाठी गोंधळ होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
काही हे फक्त आपल्याला वाटत आहे आणि आपण त्यांना सांगत आहे, मतदार आपल्यापेक्षा जास्त पटीनं जास्त हुशार आहे. मतदार इतका हुशार आहे कारण की मतदारला माहित आहे चार मशीन राहणार आहे, एक ओपनचा माणूस राहणार आहे, एस सीचा माणूस राहणार आहे, ओबीसीचा राहणार आहे, ओपन महिलाचा राहणार आहे, हे सगळ्या मतदारांना माहित आहे. मतदार आपल्यापेक्षा शंभर पटीने जास्त हुशार आहे. म्हणून जसं बी आपला मतदार डिक्लेअर होणार तर आम्ही त्याचीही योजना आणि गावामध्ये त्याच्यासाठी मशीन घेऊन पूर्ण गावामध्ये फिरणार, प्रत्येक नागरिकाला समजून सांगणार की मतदार कशा पद्धतीने करावं लागतं. आजच्या नागरिकामध्ये इतकी खुशी आहे का आम्हाला पहिले एक नगरसेवक भेटत होता, पण आपल्या एका मताने आम्हाला चार चार नगरसेवक भेटणार आहे. एका नगरसेवकाने काम नाही केला तर चार नगरसेवक आपल्याला नगरसेवक राहणार आहे. म्हणून मतदार तो आपल्या आमच्यापेक्षाही जास्त खुशीनं एन्जॉय करत आहे का बरोबर आपला आम्हाला चार नगरसेवक राहणार आहे. धन्यवाद.
हा दादा, तुमचं काय मत असेल? तुमचं ह्या निवडणुकीकडे बघण्याचं काय दृष्टिकोन असेल?
मी भारतीय जनता पार्टीचा वार्ड अध्यक्ष म्हणून गेले एक आठ दहा वर्षापासून या ठिकाणी काम करतोय आणि एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कर कामही करतोय. आम्ही बघितलं की एक पंधरा वर्षापूर्वी या ठिकाणी जे उबाठाचं जी जी ताकद होती ती उबाठाची ताकद आमच्या भारतीय जनता पार्टीचे सगळे एकोप्याने या ठिकाणी जे सगळे एक आलेत आणि एकोप्याने आम्ही ते सगळे हाणून पाडली आणि या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निश्चितच विजय होणार आहे. राहिली गोष्ट नरेंद्र मोदी साहेब आपले देशाचे सर्वोच्च स्थानावर बसलेले आहेत. ते सांगतात ना, सबका साथ आणि सबका विकास. या ठिकाणी विविधतामध्ये एकता आहे. नारेगाव हा असा बहुल एरिया आहे की सगळ्या समाजाचे लोक एकोप्याने वागतात आणि त्याच ठिकाणी नारेगावमध्ये जे भारतीय जनता पार्टीचं जे प्रबळ आहे किंवा प्रबळ म्हणल्यापेक्षा आम्ही आतापर्यंत एका वार्डाच्या त्या डबक्यापर्यंत होतो आणि इथून पुढं आता आपण आम्ही प्रभागामध्ये म्हणजे त्या डबक्याच्या बाहेर पडलो, त्याच्यामुळं आम्हाला काम करण्याची संधी खूप लाभली. आणि आम्ही सगळेजण कोणाला का तिकीट भेटेना, मी असो, नाना असो, गोकुळभाऊ असो, कोणाला का असेना, ज्यालाही तिकीट भेटल सगळे एकजुटीने एकमताने त्यांच्या मागं तन मन आणि धन या सगळ्या गोष्टीने आम्ही उभं राहू.
इच्छुक कोणी असो, पार्टी जे ठरवेल त्याच्या मागे सर्व
यस, कारण भारतीय जनता पार्टी ही एक हा एक परिवार आहे आणि हा परिवार पहिला आता छोटा होता, आता खूप मोठा झाला आहे, व्यापक झालेला आहे. आणि ह्या व्यापक परिवाराला आम्ही सगळेजण घेऊन चालणार आहे आणि सगळ्याच्या मागं आम्ही तन मन धनाने काम करणार आहे.
अतुलजी सावेसाहेब यांच्या आदेशाने आणि कल्याण नाना गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक आठमधून इच्छुक उमेदवार म्हणून मी फॉर्म भरलेला आहे. तर पक्षाचं काम करताना जे जुने कार्यकर्ते त्यांना पक्ष न्याय देणार आहे आणि प्रभागामध्ये जो विकास थांबलेला आहे त्या विकासासाठी ओबीसी म्हणून मी पुढे आलेलो आहे. त्यासाठी नानांनी, सावे साहेबांनी योगदान दिलं आहे. आम्ही पूर्ण उमेदवार मिळून वन साईड काम करू आणि या प्रभागामध्ये पूर्ण हिंदुत्ववादी नेतृत्व असल्यामुळे आम्हाला अडचण कुठेच येणार नाही. वन साईड हिंदूचं मतदान होईल आणि प्रभाग क्रमांक आठचे बी जे पीचे जेवढे उमेदवार आहे युतीचे हे सगळे निवडून येतील.
आगामी काय तुमच्या योजना असणार आहेत, कशा पद्धतीनं तुम्ही कार्य करणार किंवा काम तुम्ही करण्याचं ठरवलेलं आहे?
प्रभाग क्रमांक आठमधून नारेगावमधून आम्ही प्रचाराची आज सुरुवात केली आहे. डोर टू डोर जाऊन लोकांना सांगणार आहे का कमळाला मतदान करा म्हणून, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहे.
ते कमळाला मतदान करणार हे तुम्ही सांगणार आहे, पण कुठले मुद्दे तुम्ही सांगणार आहे की, की निवडून आल्याच्या नंतर तुम्ही काय विकास करणार, कसा करणार, त्याविषयी काय बोल
जे नारेगावमध्ये याच्यापूर्वी विकास बाकी होता तो विकास पुढे घेऊन जाण्यासाठी सावे साहेबांनी याच्या आधी जो वेळोवेळी निधी दिलेला आहे तेच लोकांना सांगणार आहे का साहेबांच्या निधीतून आपण काम करत गेलो त्याच पद्धतीने आपण पुढे काम करू.
अ, तुम्ही काय सांगाल या निवडणुकीकडे, तुम्ही काय कसं बघताय, काय तुम्हाला विकास नारेगावचा हवा आहे आणि तो बीजेपी सरकार किंवा इतर पक्ष कोणाकडून तुम्हाला ती अपेक्षा आहे करण्याची?
आम्ही फक्त एवढं सांगू शकतो का जेव्हा गोकुळ मळके साहेब ज्यावेळेस दोन हजार पंधरामध्ये निवडून आले ते, ज्या आमच्या वॉर्डामध्ये काम झालेलं नव्हतं माणिकनगरमध्ये, ते काम दोन हजार पंधरा नंतर चालू झाले. ड्रेनेज लाईन, पिण्याची पाण्याची पाईपलाईन, रोड, रोडचं कामसुद्धा झालेलं नव्हतं. दोन हजार चौ नऊला ज्यावेळेस इलेक्शन झालं होतं त्यावेळेस आमच्या तीन नंबर गल्लीमध्ये ते नळाचं पाणीसुद्धा बंद केलेलं होतं.
तर तुम्ही मतदान करताना अ, विकास बघून मतदान करणार की पक्ष बघून?
नाही नाही, विकास बघून काम करायचं, वि- विकास करून मतदान करा, पक्ष बघून नाही करायचं. आपल्याला काम झालं पाहिजे, कामाशी मतलब आहे, आपली आपली सुविधा झालेली पाहिजे, आपल्याला जे अडचणी आल्या नाही पाहिजे.
ह्या या जो नारेगाव म- मतदारसंघ आहे याच्याविषयी आतापर्यंत कुठले कुठले विकास कामं बीजेपी सरकार किंवा इतर कोणी केले का?
आमचे गोकुल मलके साहेब यांनी आमच्याकडे जे काम केलेलं आहे ते कोणीच केलेलं नाही. आता बरं, पहिलं पहिले ना कोणीच
पहिलं नाही, पहिलं ना सूर्यवंशीने केलं, सूर्यवंशीने केलं पहिलं, सूर्यवंशी साहेबांनी पहिलं केलं होतं, पण त्यांना ते दोन हजार नऊला गुंठेवारी केली होती ना, गुंठेवारी सूर्यवंशी साहेबांनी थोडा विकास केल्यानंतर आपल्याला ते सूर्यवंशी साहेबांना गुंठेवारी करून दिली, ते पण लोकांना पैसे भरले नाही, नाही तर गुंठेवारी सुद्धा होत होती.
नाही, पण हा ते नाही, त्या पाईपलाईन
तर सगळं कर्ज आपल्याला घरावर लोन सुद्धा मिळत होतं, पण लोकांना पैसे भरले नाही त्यामुळे त्याच्यामुळे थोडं मागं पडलं काम. त्यात नऊशे नऊशे रुपये भरले होते काही लोकांनी, गुंठेवारी केली होती त्यांना. सूर्यवंशीनं थोडं काम केलं होतं, ते बी चांगलं काम केलं त्यांना. नंतर मलके साहेबांनी बी चांगलं काम केलं.
हां, जे आपल्याकडे रस्ते जे राहिले ते
जे झालंय ते तर ठीक आहे, याच्या पुढच्या निवडणुकीकडे तुम्ही काय बघतात आणि येणाऱ्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षित असणार आहे?
अपेक्षा काही नाही, फक्त आपलं व्यवस्थित सगळं. मलके साहेब आल्यानंतर कधी भांडण नाही, काही नाही. दुसरी गोष्ट एकाच चांगला झाला, काही कोणचं भांडण नाही, काही नाही, कितीचे व्यवस्थित चाललं सर, काही.
विकासाचे कुठले काम आता बाकी आहे जे तुम्हाला करायचे?
आता बा आता ज्यावेळेस निवडून आल्यानंतरच सांगू शकतो.
नाही, कुठले कामं बाकी आहे जे तुम्हाला करून घ्यायचे आहे?
आपल्याला जे अडचण आहे, समजा आपला आता कामं कसं आहे, आमच्याकडचे कंप्लीट मलके साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. आता समजा पुढं जे येतील, समजा आता काही ड्रेनेजचा प्रॉब्लेम झाला त्यावेळेस ते त्यांच्याजवळ मांडल्या जातील. पिण्याच्या पाण्याची समस्या आहे ती ती मांडल्या जाईल.
ते तुम्हाला आता पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, त्या मुद्द्यावर तुम्हाला हे करायचं आहे.